किती?
प्रभाग क्रमांक 1 ब भाजपाच्या उमेदवार.
तुम्ही
ते प्रत्येक ठिकाणी माझे हँडबिल जात आहेत, आम्ही प्रत्येक ठिकाणी जातोय, सभा घेतोय, सगळे आमचे कार्यकर्ते फिरतायत, सगळे व्हिडिओ दाखवतोय तुम्हाला. कुठल्याही कॉलेजला प्राची कुलकर्णी आली नव्हती का? माझा एकच प्रश्न होता की सगळ्यांना असं मी भाजपाचे उमेदवार जे आहे त्यांना 3 अपत्य आहे त्यांच्यावर मी आक्षेप घेतला होता आणि तर त्याच्यावर बरेच लोकांनी असे आरोप लावले की आम्ही मॅनेज झालो वगैरे. तर असं कुठलंही काहीही झालेलं नाही, ना आम्ही मॅनेज झालो ना काही झालो. आम्ही आक्षेप आमचा होता, आमचा आक्षेप आहे आणि आमचा आक्षेप राहणार आहे. आम्ही कोर्टात ते लढणार आहोत. फक्त त्या दिवशी त्यांनी सांगितलं की तुम्ही वेळेत नाही, उमेदवाराचा फॉर्म वैध झालेला आहे, तर तुम्हाला कोर्टात जावं लागेल. मलाच ते असं त्यांनी बाकीचे पण सगळे उमेदवार गेले होते, त्यांना पण त्यांनी तेच सांगितलं, सगळेजण लढणार आहेत आणि मी पण लढणार आहे. तर एवढंच आमचं म्हणणं आहे. जो आक्षेप आहे तो अतिशय खोटा आणि अतिशय लज्जास्पद त्यांनी केलेला आहे. प्राची कुलकर्णीला 20 वर्ष सगळं धुळं ओळखतं, हे असे प्रकार प्राची कुलकर्णी अजिबात करत नाही.